आणि आता बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यात जोरदार पाऊस बरसतोय. राम मारुती रोड परिसरात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. वंदना बस स्थानक, नौपाडा तलाव पाली भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आणि त्यामुळे आता सर्वसामान्यांना याचा फटका बसताना दिसतोय, वाहन चालकांना याचा फटका बसताना दिसतोय, कारण रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतुकीवरही मुसळधारेचा फटका बसलेला, परिणाम दिसलेला पाहायला मिळालेला आहे. ठाण्यात जोरदार पाऊस बरसतोय. राम मारुती रोड परिसरात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, आता ठाण्यात काय परिस्थिती आहे? पाऊस बरसतोय, सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली, अधिकची माहिती.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर काल रात्रीपासूनच पावसाने जे आहे तो जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे आणि याचा फटका जो आहे तो ठाणेकरांना बसताना पाहायला मिळतोय. सखल भागांमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे वाहतूक कोंडी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात आहे, कारण खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना या खड्ड्यांचा अंदाज येत नाहीये आणि यामुळे वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते. त्यामुळे पावसाचा मोठा फटका जो आहे तो ठाणेकरांना होताना बसताना पाहायला मिळतोय, कारण जोरदार पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे आणि आता सुद्धा आभाळ भरलेले आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आज दिवसभर असणार आहे.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.